नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA शहरातील बस स्थानकाचे नूतनीकरण करण्याचे काम गेली एक वर्ष झाले संथगतीने सुरू आहे, परंतु अजून कोणत्याही प्रकारचे काम पूर्णत्वास गेलेले नाही. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे प्रवाशांची फार मोठी गैरसोय होत आहे. याच धर्तीवर मागील आठवड्यात भाजपाचे नेते वैभवदादा पाटील यांनी प्रवाशांच्या गैरसोयीबद्दल बस स्थानकातील अधिकाऱ्यांना धारेवर धरत ठेकेदारावरही आवाज उठवला होता. संबंधित सर्व अधिकाऱ्यांना फोन करून प्रवाशांच्या विविध अडीअडचणीबद्दल तक्रारही करण्यात आली होती. त्याचबरोबरीने जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांची प्रत्यक्ष भेट घेत लेखी निवेदनाद्वारे सदर ठिकाणी होणारी गैरसोय थांबवण्याविषयी मागणी केली होती. यावर तातडीने नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी लक्ष देऊन संबंधित सर्व अधिकाऱ्यांना तात्पुरत्या स्वरूपात का होईना गैरसोय थांबवावी यासाठी आदेश देऊन वैभव पाटलांना बळ दिलंय. याबद्दल वैभव पाटलांनी चंद्रकांतदादांचे आभारही मानलेत. Bureau report, 7 Star News.